नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग एकदम खास आहे, कारण आज आहे संडे आणि संडे स्पेशल आमची पूर्ण फॅमिली चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजेच पावसाळ्याचे दिवस आहेत, तर आम्ही चाललो एका डॅमवर. तर या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता जाऊया आणि तिथे आपण खूप एन्जॉय करणार आहोत. आणि हे बघा, सौम्या रेडी आहे, सौमित्र रेडी आहे आणि इकडे दीपाली पण रेडी झालेली आहे. तर चला आता आपण निघूया. तर चला बाईक घेऊन निघूया. तर चला सौमित्र निघायचा. चला आम्ही निघतोय, सौम्या पण निघतोय. तर चला निघूया आता आपण. तर पावसाने भिजवला बघा. आता आपण आलो संगीताच्या घरी, म्हणजे सौरभच्या घरी आलो. एका सगळी मंडळी बसले इथं फिरायला जायची प्लॅनिंगमध्ये. इकडे खोबरं कापतात आणि इकडे काय करतात, चपात्या. चपात्या. काकू काय पुरी. आणि काकूने खोबरा करायला घेतला मिश्रण. काका इकडं आहे आपला. आणि काकाने सुरुवात केली पण मग काकाने घेतला मटण बनवायला. कुठली आली काय? कधी घेतला? आणि बोकडाचा आहे, तर बोकडाचा मटण आहे. तर बघू मध्ये मध्ये आपण झालो लेट एकदम. काकाने घेतला बनवायला. बघा बघा मटण घाटी मारायला घेतले आता. बाहेर एकदम बाहेरच घेतलाय बघा. काकाच्या घरी आलोय मी, इथून आपण जाणार आहोत. हा बघा मटण. तर बाकी मंडळी हळूहळू येतोय. संडे असल्यामुळं थोडा सर्व लेट चालू आहे प्रोग्राम प्रत्येकाचा. तर आता हळूहळू आज सर्व आल्यानंतर आपण फायनल इथून निघणार आहोत. पण पहिल्याला मटण सर्व झाल्यानंतरच निघायचं आहे, कारण आपला दिवसभराचा प्लॅन आहे तिथला. तर चला आता काय करतात पुढं पुढं मंडळी बघूया. मस्त शिजलाय, सुटलाय मटण. आता बटाट टाकू नको. बघा मस्त हल्दी आणि मीठ त्याचा वास जबरदस्त सुटला. सगळे आता बटाटे टाकत बघूया.
फायनली आमचा मटण शिजला आहे आणि आमच्या पुऱ्या पण आता झाल्या तिकडे. बघा मस्त मटण शिजलं आहे एकदम सुक्का. आणि आपल्या काय पुऱ्यांचा स्टेटस काय आहे? झाल्या काय पुऱ्या? चला झाल्या पुऱ्या पण झाल्या आपल्या. चला आपण निघूया, लाईट टाइम जाम झाला आहे बघा पुऱ्या. हा, आणि भात पण आहे काय, भात पण घेतलाय. तर चला आज मजा येईल. आणि आपली मंडळी पण आता आलेली आहे. मंडळी अर्धी मंडळी पुढे गेली घाई घाईत. एक सौमित्र, सौम्या, इकडे सौरभ, काकी आमची दीपाली आणि हे आपला मटणाचा डबा, पाणी आणि भात. तर चला आता आपण निघूया डायरेक्ट एका ठिकाणी स्पॉटला भेटूया. काय सौमित्र?
मी बाबा जाईन, मजा येईल.
हां हां चला चला निघूया. काय घेतात बघूया, इथे थांबले. तर आता आपल्याला खायला घेतात इथे मंडळी आपली इथे थांबले सर्व. तिकडे आतमध्ये गेले. काय घेतात खायला? सर्व इथून खायला घेऊन जाऊ, कारण तिथे भेटेल नाही भेटेल. तर आपण पहिले इथून काहीतरी घेऊया आणि मग जाऊया पुढे.
मम्मी.
तर ही बघा मंडळी चालले आपली, 4 गाड्या आहेत आपल्या. सूरज, अनुश्री आणि सोनू आहे, पुढे सौरभ, संजय काका. तर बघा मित्रांनो पूर्ण थंड वातावरण. सूरज इकडे साईड चारकडे म्हणजे तिन्हीकडे बघा तिथे ग्रीन ग्रीनच आहे, हिरवा हिरवा पूर्ण सर्वकडे. आणि थंडी लागायला लागली आता, अजून पोवायचा पत्ता नाही पण आताशी थंडी लागायला लागली आणि पाऊस बारीक बारीक चालूच आहे. तर असल्या वातावरणात खूप मजा येईल आज. आणि आपली पूर्ण छोटी छोटी पार्टी पण आहे आणि सर्व मोठी. चला आज मजा करू, जाम मजा करू. तर मित्रांनो मी आता तुम्हाला सांगतो कुर्डूसच्या धरणाकडे जाण्यासाठी रस्ता कुठून आहे तो मी तुम्हाला दाखवतो. चला आता. आणि आमची मंडळी बघा किती खुश आहे. आज संडे एकदम स्पेशल आहे. आणि हा बघा आता मग कुर्डूसला जाण्यासाठी, धरणाकडे जाण्यासाठी रस्ता कुठून जातो दाखवतो. कुर्डूस इथून लेफ्ट राईट मारायचा आहे.
पाऊस जोरात आहे. पाऊस हा बघा. आणि मंडळी पण जाम चाललंय. ही बघा सगळी हिवाळली, ही बघा आमची छोटी मंडळी हिवाळली तिकडे, ही बघा ही सर्व हिवाळली. तर चला आता आम्ही निघतोय आता इथून. पाऊस एवढा आला आता जोरात की बघा किती खतरनाक. त्याला एक 15 मिनिटं काही अर्धा तास गेला असेल ते थांबलो आम्ही. पाऊस बघा किती आला पटकन. हा बघा किती जमला रस्त्याला पाणी. आमची छोटी मंडळी सर्व हिवाळली आधी धरणावर जायच्या आधी. चला आता आपण शाळा आहे.
एवढे दूर राहिला होता. तुम्हाला पहिला गाडी नव्हती.
आता पाऊस बघा कंटिन्यू चालू होता रस्त्यावर. पुढे काय रस्ता असेल बघूया. वा, ओके. तर धरणाकडे जाण्यासाठी आपली आता जर्नी होते स्टार्ट. आणि आता हा मेन रस्ता आहे जो धरणाकडे जाणारा. तर काय अवस्था आहे रस्त्याची बघूया आपण. हो, चांगली आहे. रस्त्याला गिरीट आहे. रस्ता एकदम अवघडीचा आहे.
मला पण
छोटा रस्ता आहे मित्रांनो, येत असाल तर सावकाश या, कारण रस्ता पण छोटा आहे आणि रस्ता पूर्ण खडी आहे, छोटी खडी आहे रस्त्याला
होता
आणि गाडी स्लिप होण्याचे चान्सेस आहेत. आणि पाऊस असल्यामुळं अजून भीती आहे, त्यामुळे सावकाश आहे. आणि हा रस्ता 2 वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा रस्ता मातीचा होता, त्याच्यानंतर आज आलोय, रस्ता चांगला झालाय पण त्या मानाने.
संपला तो
आणि मला वाटतं आज संडे असल्यामुळं गर्दी खूप असणार.
तर ही बघा रिक्षा आली. हो आला काय? चला, इथं माणसं जायला लागली, आपण यायला लागलोय. आणि बहुतेक आपण आता पोहोचलोय धरणाजवळ असं वाटतंय, कारण ही चढण होती. बहुतेक आपण पोहोचलोय धरणाजवळ आता. तर मंडळी सर्व चालूच आहे. पावसाचा जोर जास्त आहे त्याच्यापेक्षा. ही बघा गर्दी बघा धरणाकडे येण्यासाठी. हा स्पॉट सर्वांना माहित नाही, जर माहित असला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर ही बघा गर्दी आहे संडे असल्यामुळे. आणि आमची माणसं हिवाळली पूर्ण. फायनली आता पोहोचल्यानंतर ही बघा गर्दी आज. आणि आमची माणसं हिवाळी, सौमित्र हालायला लागला. थंडी लागतंय, चला पाण्यात जाऊया, गरम येईल. ती बघा आणि इकडे तिकडे तो बघा धबधबा. चला हेवला सौमित्र हिवला हलायला लागला, हलायला लागला. चल ये. तर फायनली धरणाजवळ पोहोचलो. आता येऊ आमची मंडळी. तर चला एक मिनिट हा. मी घेतो तुला. तर मित्रांनो लहान मुलांसाठी एक मस्त धबधबा आहे आणि धरण आहे इथे. कारण आहे बघा इथे काय आहे, लहान मुलांना बसून पोहण्यासाठी. ठीक आहे सौम्या, हा सौमित्र. आणि संडे असल्यामुळे गर्दी बघा. हा बघा सगळे आहे.
हे मस्त मस्त थंडी लागायला लागली ना, मस्त लागते. पब्लिक जामच आहे आज, प्रमाणापेक्षा पब्लिक आहे ही बघा. आणि मेन गोष्ट म्हणजे जेवणाचा कसा होणार आहे, माझा पाऊस कंटिन्यू चालू आहे आपल्याकडे इथे हा बघा. तर तसाच आपल्याला जेवायला लागणार आहे बहुतेक, आता असा अंदाज चाललाय. फायनली आता सर्व निघलीत, म्हणजे पहिली बारी झालेली आहे आपली. आता मध्यंतर झालेलं आहे, आता पहिले जेवायचं आहे आणि मग जेवून पुन्हा जायचं आहे. तर पहिले आपण जेवून घेऊया आणि मग जाऊया परत. हे बघा सगळी आलीत माणसं, हिवलत हिवलतच आलीत.
हलते हलते हल. प्रत्येक जण आपला जेवणाची आता तयारी करतो. हे बघा गाडी जवळ त्या लोकांना भूक लागली ना, जाऊ द्या. आपला सामान येऊ दे. डॉली आली, चला चला. हिवालीच चला चला, आपलं सामान येतंय हॅलो हॅलो सर्व. अगं आली सगळे टाटा बिटा, चला. आणि आता मेन गोष्ट म्हणजे मटणावर रस घ्यायची गरज नाही, पाऊस वरून चालूच आहे. तर आता आपल्या जेवणाची सुरुवात झालंय. तर आता प्रत्येकाला वाढायचे, तर कांदे कापायचे. कांदा आपण नका कापू, डायरेक्ट फोडायचा. हे बघा तर मित्रांनो, पावसाळ्यातली मजा आणि फॅमिलीची ट्रिप एक नंबर. आता मटणाचा एक पीस दे. हा हा हा, मस्त जेवतात ना.
पुऱ्या दे, पुऱ्या दे त्यांच्या बरोबर तुला.
तरी बघा सर्व जेवायला बसलीत आपली मंडळी. तर मित्रांनो या जेवायला हा बघा मटन पुरी, रसा मागायची गरजच नाही मयूर. या जेवायला डायरेक्ट रसा इथं.
चालू इथे बसेल, इथं समोर या.
एक नंबर जेवण बाहेर बाहेर येऊन जेवायला. तर चला आता आपण जेवण घेऊया आणि मग जेवल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो आता जेवलोय, आता पुन्हा आपण जाणार आहोत पोहायला. चला पोहायला जाऊया. बाय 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 bye bye. नाही का तो बघ तो बघ जानू का तो बघ. हात बघ हात बघ. ए दीपक
तिकडे खोल हाय, जाशील कडकडत.
हे बघ, इथं इथं बसा.
खाली खोल असेल
खाली तिकडं खोला तो बघ तिकडं.
असू दे, नको समजा समजत नाही ते पाण्याच्यावर सगळे
मग हा तरी आम्ही दीपाली पण हिवाळलेली आहे. सौमित्र पण ए नको. हा बसा बसा. तर मित्रांनो संडे असल्यामुळे गर्दी तर आहेत आणि आपल्या आपला परिवाराबरोबर सर्व माणसं आनंद घेतात. हे बघा काय तर आमची मजा चालू आहे. सौमित्र काय झाला? सौमित्र टाकरला. चलो सौमित्र टाकरला. चलो चलो चलो. जमे पण जाम मजा घेतोय. मंडळी पूर्ण हिवाळलेलो आहे आणि आता आपला का नाही मेन काय झालं म्हणजे चहा चालू आहे बघा. हे बघा आपला चहा चालू आहे. सर्व इथं आली ना गरमीला. सौम्य आलंय, मी पण आले, बाकी पोहतात. तर आपण बघा चहा करत ठेवलेला आहे मस्त. मला चहा घेऊ आणि नंतर परत जाऊ. बघा पब्लिक काय हटत नाही अजून, पब्लिक आहे तेवढीच अजून आहे इथे. आणि इकडे मस्त पोवायचा, थंडी लागली की इकडे येऊन पटकन चहा पियायचा. हा बघा आपला तर मस्त आपला चहा पण चालू आहे. फायनली आपला चहा झालाय. सगळ्यांचा हात बघा कसे झाले. हा हा बाबू झाली का थंडी? <laughs> पूर्ण हिवाळीत सर्व. तर चहा घेऊन परत आपल्याला एनर्जी येईल आता. आता मंडळी आपली येतच, आपली मंडळी आता येतच, आल्यावर लगेच चहा घेऊ आणि परत पोहायला जाऊ. तर चला आता आपला चहा घेऊया. चला चहा
नाही ना, हाय ती अख्खी नाही येणार सगळ्यांना.
प्रत्येकाला आता चहा चहा पिऊया. हे बघा सगळी हिवाळलेली आली माणसा. <laughs> हा काय चहा आपला चहा. हा भारी भारी थंडी गोड झालाय पण चालेल, गरमी गरमी.
गोड झालाय.
तर मित्रांनो आमचा सौमित्र हिवाळलेला आहे ऑलरेडी. बघा आणि ही बघा आपली माणसं सर्व. आणि सौरभ आणि गर्दी आज जामच आहे, प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे. हे बघा ही सौम्या, सौम्या काय झाला? <laughs> तर मित्रांनो, टी शर्ट चेंज केला. तर मित्रांनो, फायनली आपण निघतोय आता. आमची ट्रिप मस्त झाली, एन्जॉय केला आणि आता निघतोय. आणि पाऊस पण बघा किती डबल भरला पाऊस, पाऊस परत भरलेला आहे. तर आता लवकर निघतोय कारण आपली छोटी कंपनी पूर्ण थंडावलेली आहे, त्यामुळे आता निघतोय आपण. तर चला निघूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा.